नाव
बंधू हरिभाऊ तापकीर,
तापकीर, गाव खांडवी, तालुका कर्जत, नगर जिल्हा.
खांडवी, नगर.
आज तुम्ही जागेवर पण काय अनुभव घेतला असेल आणि मार्केटचा अनुभव घेतला असेल, तर ज्यावेळेस आज तुम्ही मार्केटमध्ये आलेला आहे, तुम्हाला आज काय इथं अनुभव आला आणि जागेवरचे तुमचे अनुभव काय होते?
मी जेव्हा सुरुवातीला माझा माल दिला ना, त्यावेळेस एकशे चार रुपये किलोनी माल दिला आणि त्याचं रिजेक्शन कॅरेट मला निघाला अकरा कॅरेट. तर ते मी तो म्हणजे इकडे पाठवलं पुणा मार्केटला. तर मला चांगल्या मालाला रिजेक्शनला एकशे म्हणजे शंभर रुपये किलो माल गेला आणि त्याची म्हणजे सगळ्या मालाला सरासरी पंच्याहत्तर रुपये किलो मिळाली.
म्हणजे ज्या मालाचा डॅमेज असेल तो तो फेकूनच दिला जातो.
हा,
डॅमेज असेल किंवा गोटी असेल, खरडा असेल, ह्या सगळ्यातनं तो पंच्याहत्तर रुपये ॲव्हरेज पडला आणि चांगला माल तुम्ही देत असताना एकशे चार, त्याच मालाच्या क्वालिटी सारखा रिजेक्शन मधला शंभर रुपये किलो. आज ही वस्तुस्थिती आहे की आपल्याला पिकवता येतं, विकता येत नाही आणि आपल्याला कोणतरी द्विधा मनस्थितीत टाकतंय. द्विधा मनस्थिती ह्यासाठी टाकतंय की कोणतरी एजंट असतो, कोणतरी त्याचा फायदा घेऊन आपला तोटा करायला कोणतरी आपल्या आजूबाजूला आलेला असतो आणि आपल्याला ती सत्यता न कळल्यानंतर आपण त्या शब्दावरती विश्वास ठेवतो आणि होणारी लूट ही आपली भयंकर असते. पण हे आपल्याला कधी कळतं? ज्यावेळेस डोळ्यांनी पाहिलं. कानामध्ये आणि डोळ्यामध्ये चार बोटाचं अंतर आहे. तुम्ही सत्यता पाहिल्याशिवाय आपल्या हे विश्वास ठेवू शकत नाही. शेवट आपण आपल्या फायद्यासाठी, माझ्या फायद्यासाठी मी कुणाला कधीच बोललेलो नाही. आज तुमच्या दयेने आपली दोन चार चार पाच मार्केट आहेत, पण ती मार्केट एकच ह्या भावनेनं चालू केलेली आहेत की ज्या शेतकरी वर्गाचं होणारं जे नुकसान पाहता आपल्याला ज्या ह्या सगळ्या गोष्टीतनं उद्याचा भविष्यकाळ जर चांगला करायचा असेल तर मला असं वाटतंय की बऱ्यापैकी नंतर फोन करा. बऱ्यापैकी आज जी शिक्षित मुलं आहेत हे डाळिंब क्षेत्रात येऊन त्यांचं स्वतःचं करिअर करू पाहत आहेत. आज बऱ्यापैकी मी नेहमी सांगतो, शेतकऱ्यांच्या मुलाला कोणी पोरगी देत नाही आणि आता जर डाळिंबाचा शेतकरी म्हणलं तर त्याच्या पोराला आता पोरगी द्यायला लागले, ही वस्तुस्थिती. आणि मग अशा परिस्थितीत एखादा जर त्या तुम्ही रिस्क पण घ्यायला लाखो रुपये खर्च केलेले आहेत आणि कमावताना पण लाखो करोड रुपये कमावता, हे असं पीक असेल तर डाळिंब आहे. पण तुम्ही मार्केटिंगमध्ये फसताय आणि मार्केटिंगमध्ये फसत असताना आज तुम्ही चांगला, संपूर्ण चांगला माल घेऊन आलेला आहे, तर आज चांगल्या मालाचा अनुभव काय आला तुमचा?
आता माझ्याकडे पट्टी आली नाही.
नाही, पण गोटी काय भाव गेली?
नाही नाही पट्टीच बघितलीच नाही.
तुम्ही हा झोपलेलाच होता, बरोबर? हे झोपलेले होते तुम्ही. आता जे एकशे जागेवर गेलेला एकशे पाच कुणाचा होता आता इथं सांगितलं ते त्यांचा होता. म्हणजे यांनी तर पट्टीच पाहिली नाही, कारण इथं आल्यानंतर जी बिंदास, जी सुखाची झोप लागते ते हे ठिकाण K D Choudhary. कारण तुम्ही अगदी प्रामाणिकपणे ज्यावेळेस विश्वासाने इथं माल टाकता त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं मी घरी जी. ज्यावेळेस एखाद्या बाजारपेठेत जाता त्यावेळेस माझा माल चोरी होईल का, माझ्या वजनात प्रॉब्लेम येईल का, माझा काय भाव, बिंदासपणे. मला त्या दिवशी Nashik मध्ये पण सांगितलं, आली का तुम्हाला मोबाईलमध्ये पट्टी आली, मोबाईलमध्ये पट्टी म्हणजे तुम्ही आला म्हणून तुम्हाला पट्टी दिली नाही, तुमच्या मोबाईलमध्ये पट्टी आली.
आले आले बरं का पाटील.
ही डिजिटल मार्केट आहे आणि हा डिजिटल शेतकरी झालेला आहे. या डिजिटल शेतकऱ्याला जर आधुनिकतेचा जर आपल्याला कास द्यायची असेल तर कुठंतरी तुम्हाला सुद्धा भविष्य काळाचा वेध हा पुढचा अंदाज देण्यासाठी आमच्यासारख्या कुठेतरी भावना ह्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, म्हणून आम्ही या नेहमी तापकीर मुलाखत घेत असतो.
आता जे एकशे अठरा रुपये सरासरी, अठरा रुपये.
एकशे आणि हे तुमचं नंतरच्या टप्प्यातला माल आहे, तुमचं चांगलं क्रीम घेऊन गेलेलं आहे, तो एकशे चार घेऊन गेलेला आहे, त्यातलं काढलेला आहे.
हा हा
तो एकशे चार ज्यावेळेस काढला, तो माल घेऊन गेला, तर मला असं वाटतं तुमच्या हातात ऐंशी पंच्याऐंशीच पडला, ऐंशी रुपयाच्याच आज पडला. पण आज तुम्ही सगळा माल जो मार्केटला आज घेऊन आलेला आहे, तुम्ही बदला खरडा सगळा सहित तुम्हाला एकशे अठरा रुपयावरच पडला.
हा
मग जर एकशे अठरा रुपये कुठं, एकशे चार कुठं आणि त्याच्यातनं रिजेक्शन करून दिलेला माल कुठं, ह्याची जर तपास पाहिली तर उत्तर तुमच्याकडेच, उत्तर माझ्याकडे नाहीये. तर त्यामुळं अशा ह्या शेतकरी बांधवांना जर कुठं बांधावरती फसवलं जात असेल किंवा योग्य रेट मिळत असेल तर ते योग्य का अयोग्य हे तपासासाठी आपण मार्केटला आलं पाहिजे. आज अनेक शेतकरी तुम्ही पाहिले की माल न घेता सुद्धा पुण्यामध्ये येत आहेत, Nashik मध्ये येत आहेत आणि अभ्यास करतायत की आपण काय केलं पाहिजे. बरोबर?
हा.
ठीक.